बहीण भावाचे अतूट नाते अधिक वृद्धिंगत करणारा सण म्हणजे राखी पौर्णिमा. हा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून शनिवारी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तो साजरा होणार आहे. या निमित्ताने परंपरेला स्पर्श देणाऱ्या साध्या राख्यांपासून ते कार्टून स्टोन चढाई केलेल्या डिझायनर राख्यांपर्यंत दापोली बाजारपेठ रंगीबेरंगी राख्यांनी सजली असून दुकाने आणि स्टॉलवर बहुरंगी व आकर्षक राख्यांची रेलचेल पाहायला मिळत आहे. या राख्या खरेदीसाठी महिला वर्गाची लगबग सुरू आहे. विविध रेशमी धाग्यांनी मणी खडे यांनी सजलेल्या राख्या दुकानांच्या दारात फुटपाथवरच्या स्टँडवर दिमाखाने डोलताना दिसत असून या राख्या खरेदी करण्यासोबत त्यांची विविधता पाहण्याचा आनंद घेण्यासाठी दुकानासमोर गर्दी होत आहे. बाजारपेठेत वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या उपलब्ध आहेत. लाल, पिवळ्या, नारंगी अशा भडक रंगाच्या राख्यांना अधिक मागणी आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नवनवीन राख्या बाजारात उपलब्ध आहेत. भाऊ बहिणीचे प्रेम दाखवणाऱ्या थीम राख्यांसोबतच इको फ्रेंडली सांस्कृतिक राख्या नेहमीच्या गोंड्यांसह रंगीबेरंगी राख्यांचे लक्ष वेधत आहेत. कलकत्ता राखी, चंदन राखी, डायमंड राखी, मोती राखी, कोणत्या राखी डिझाईन, ओम राखी, स्वस्तिक राखी, श्री राखी, मोर राखी, चांदी राखी, कलरस्टोन राखी, मेटल राखी, पारंपरिक पद्धतीच्या गोंडा राखी, दोरी राखी, मारवाडी मण्याची राखी, कार्टून राखी अशा प्रकारच्या राख्या बाजारात उपलब्ध आहेत. दहा रुपयांपासून ते दीडशे रुपयांपर्यंत तर ऐंशी रुपयांपासून आठशे रुपयांपर्यंत राख्या उपलब्ध असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले.